नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 27 ऑक्टोबर 2025 आणि आजच्या व्हिडिओमध्ये मागच्या 2 दिवसात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बघूया मागच्या 2 दिवसात राज्यात तुरीला काय बाजारभाव मिळत होते याची सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे पुसद, जिल्हा आहे यवतमाळ. या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीची आवक आलेली होती 80 क्विंटलची. कमीत कमी तूर बाजारभाव निघालेले आहे 6400 रुपये, सर्वसाधारण दर 6600 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव होते 6815 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पटण, छत्रपती संभाजीनगर जिल्हा. कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त लाल तुरीचे बाजारभाव या ठिकाणी 6390 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा, 425 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर 6500 रुपये, सर्वसाधारण दर 6850, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे मित्रांनो 7100 रुपये. जवळपास 100 रुपये ते प्रति क्विंटल मागे दरवाढ बघायला मिळालेली आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुरुम. आवक आलेली होती 15 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 6700 रुपये, सर्वसाधारण दर 6800, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6850 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर, 496 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर 6200 रुपये, सर्वसाधारण दर 7010 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7277 रुपये. या ठिकाणी देखील जबरदस्त मागच्या आठवड्यामध्ये जवळपास 500 रुपये प्रति क्विंटल मागे दरवाढ बघायला मिळालेली असून जास्तीत जास्त तूर बाजारभाव लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे 7300 रुपयापर्यंत गेलेले आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला, 199 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 7155 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7350 रुपये. त्यानंतर बाजार समिती अमरावती, आवक आलेली होती 427 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 6800 रुपये, सर्वसाधारण दर 6988, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7175. त्यानंतर चिखली, 12 क्विंटल तूर आवक, कमीत कमी दर 5900, सर्वसाधारण दर 6100, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6300. त्यानंतर बाजार समिती आहे हिंगणघाट, जिल्हा आहे वर्धा, 295 क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर 5850 रुपये, सर्वसाधारण दर 6250, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7230 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वाशिम अनसिंग, 60 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर 6550 रुपये, सर्वसाधारण दर 6850, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे मित्रांनो काल 7000 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मलकापूर, जिल्हा आहे बुलढाणा, 114 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे 7000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7210 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे सावनेर, जिल्हा आहे नागपूर. या ठिकाणी मित्रांनो आवक थोडी घट बघायला मिळाली असून 15 क्विंटलची आवक आलेली होती फक्त. कमीत कमी दर होते 6600 रुपये, सर्वसाधारण दर 6650, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6675. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सेलू, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी 6290 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे औराद शहाजनी, 12 क्विंटलची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर निघाले आहे 6611 रुपये, सर्वसाधारण दर 6700, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6815 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कळंब, जिल्हा यवतमाळ. कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघाले आहे 6605 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दुधनी, 280 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी आलेली होती मित्रांनो. कमीत कमी दर निघाले आहे 5800 रुपये, सर्वसाधारण दर 6878 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7170 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे दर्यापूर, जिल्हा आहे अमरावती. आवक आलेली होती 300 क्विंटलची. कमीत कमी दर 6400 रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे तुरीचे 7000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7250 रुपये. त्यानंतर पुढील जिल्हा मित्रांनो जालना, तूर पांढरी, 200 क्विंटलची जबरदस्त आवक पांढऱ्या तुरीची या ठिकाणी आलेली होती. कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण तूर बाजारभाव 6550 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर होते 6725 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे माजलगाव, तूर पांढरी, आवक या ठिकाणी 30 क्विंटलची, कमीत कमी दर 6400 रुपये सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर 6550 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील जिल्हा आहे बीड, तूर पांढरी, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर 5500 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे देऊळगाव राजा, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव पांढऱ्या तुरीला 5801 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती आहे मित्रांनो औराद शहाजनी, तूर पांढरी, 13 क्विंटलची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर 7101 रुपये, जास्तीत जास्त आणि सर्वसाधारण तूर बाजारभाव 7150 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो मागच्या 2 दिवसात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट. राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये मागच्या आठवड्यापासून थोडीफार दरवाढ बघायला मिळाली असून आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया बघ नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.